डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा. आपल्यापेक्षा पुढचा आवाज जास्त येतोय, आपला आवाज जास्त आला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
बातम्या आम्ही वाचतोय, त्यांना जामीन मिळू देणार नाही वगैरे बातम्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये सांगितलं असं बघायला मिळतं. जज झाले सगळे आणि ते निर्णय घ्यायला लागले. मला डॉक्टरांना एकच सांगायचं आहे, ही जी घटना घडली हा सामान्य लोकांचा एक उद्रेक आहे. तुम्ही आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं की ही घटना नेमकी का घडली. आपण स्वतः स्वच्छ धुतल्या धुतल्या तांदळासारखे आहोत का, याचं आत्मपरीक्षण डॉक्टरांनी करायला पाहिजे. योजनेमध्ये भ्रष्टाचार होतात की नाही? महाराष्ट्रामध्ये नऊशे हॉस्पिटल पैकी सहाशे जवळपास हॉस्पिटलवरती योजनेमध्ये भ्रष्टाचार केला म्हणून शासनानं कारवाई केलेली आहे. म्हणजे नऊशेतले सहाशे डॉक्टर भ्रष्ट आहेत हे सिद्ध झालेलं आहे. आणि तुम्ही कुठल्या तोंडाने सांगता की तुम्ही चोख आहे? डेटा घ्या. बऱ्याच तक्रारी आमच्याकडे आल्या. पेशंटकडून पैसे घेतले जातात, शासनाकडून पैसे घेतले जातात, दोन्हीकडून पैसे घेतात. पेशंटला पुरेपूर माहिती दिली जात नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगतो, या सांगली हॉस्पिटलमध्ये एका माझ्या नातेवाईकाच्या ऑपरेशनच्या वेळी हे योजनेमध्ये बसत नाही म्हणून डॉक्टरांनी सांगितलं आणि पैसे घेऊन ऑपरेशन केलं. पण त्या डॉक्टरांनी असं सांगितलं नाही की हे आमच्यात बसत नाही, पलीकडच्या हॉस्पिटलमध्ये बसतं. व्यवसाय आहे का तुमचा हा? सामान्याची लुबाडणूक. हॉस्पिटलमध्ये आलेल्या लोकांना एसटीचे पैसे नसतात जायला, अशी अवस्था असते लोकांची. या महाराष्ट्रामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे कितीतरी मृत्यू झालेले आहेत. आम्हाला माहिती मिळाली इथल्या सुद्धा काही हॉस्पिटलमध्ये ब्रदर ऑपरेशन करतात. ब्रदर हा हलगर्जीपणा नाही का?
शासकीय योजनांचा गैरवापर हा शंभर टक्के होतो ही मागणी आहे. आमची शासनाकडे मागणी आहे की याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. ज्या पेशंटने योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या पेशंटला कुठल्याही पद्धतीने शासन विचारत नाही, तू पैसे भरलास का, किती भरलास, काही विचारत नाही. डॉक्टर पाठवून देतात आणि शासन पैसे देतात. शासनाने याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे. त्या पेशंटला विचारलं पाहिजे की तुझ्याकडून डॉक्टरने किती पैसे घेतलेत, तुला किती खर्च आलाय. शासन सांगतं दोनशे रुपयाची लॅब टेस्ट आलेल्या करायची आहे, डॉक्टर दोन हजारची लॅब टेस्ट करायला होता. वाटून नाही तर काय? गांभीर्याने विचार करावा डॉक्टरांनी सुद्धा. ही जी कृती घडली हा लोकभावनेचा उद्रेक आहे असं समजावं आणि आत्मपरीक्षण करून इथून पुढे कामकाज करावं. तुम्ही हुकुमशाही पद्धतीने हे कालचं प्रकरण दाबायला चाललाय, म्हणजे एक तर आपल्याकडे काही चुका नाहीत अशा आविर्भावामध्ये हुकुमशाही पद्धतीने तुमचं वागणूक आहे. माझं आव्हान आहे, लोक डॉक्टरांना देव मानतात, पेशंटला बरा करतात. मग ह्या देवासमान डॉक्टरांना देवासारखंच वागावं, राक्षसासारखं वागू नये. आम्हाला बरीच माहिती मिळाली, मला डॉक्टरांना सांगायचं आहे, आम्हाला जी माहिती मिळाली ती तुमच्यातल्याच काही डॉक्टरांनी दिली, जे प्रामाणिकपणे लोकांची सेवा करतायत. या झालेल्या प्रकरणाबद्दल आगामी काळामध्ये Vanchit Bahujan Aaghadi ह्या सर्व योजनांच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करेल, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल, पारदर्शकता आणेल. भ्रष्ट डॉक्टर जे आहेत, जे दोषी सापडतील त्याच्यावरती कारवाई होईपर्यंत Vanchit Bahujan Aaghadi थांबणार नाही. हलगर्जीपणा असेल, योजनेतला भ्रष्टाचार असेल, अपात्र डॉक्टरचे असिस्टंट असतील, बरेच गोंधळ आहेत, हे सगळे दुरुस्त करा आणि मग मीडियाला सांगा की आम्ही, आमचं शासनाकडे आव्हान आहे की सर्वसामान्य भावना शासनानं समजून घ्यावी. जी घटना दोन दिवसापूर्वी घडली तो लोकभावनेचा उद्रेक समजावा आणि सर्व भ्रष्ट डॉक्टरांच्या वरती कारवाई करावी ही मागणी Vanchit Bahujan Aaghadi करतं. याच्यानंतर ज्या दिवसापासून ह्या योजना सुरू आहेत, मग त्या कामगारच्या बाबतीत असतील, पोलीस कल्याणच्या बाबतीत असतील, ज्योतिबा फुले असतील, योजना असतील, या सर्व योजनांच्या बाबतीमध्ये हॉस्पिटलचं ऑडिट झालं पाहिजे. योजना सुरू झाल्यापासून ऑडिट झालं पाहिजे. या सर्व मागण्या आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्याचं निवेदन देतोय. त्याच्यामध्ये या सर्व मागण्यांचा उल्लेख केलेला आहे. पाच प्रतिनिधी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे जातील आणि निवेदन देऊन येतील. आपण सर्वांनी इथंच बसून राहायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्या मोर्चाची सांगता होईल. धन्यवाद. एक पाच लोक.